नमस्कार गाववाल्यांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. भाई रात्री पाऊस पडला ना, त्याच्यात हे बघा आपली माती इथे भर घातलेली होती ती सगळी वाहून गेली. आणि बघा आपली वाहून गेली आणि बरोबर आपली cruiser तिथे बसली बघा. ओ हो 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 भाई, नशीब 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 म्हणजे नशीब असं की इथे नाही होती गाडी. मी इथे लावलेली होती गाडी, तिकडे लावली म्हणून ती वाचली. हो भाई लफडा हो गया. बसली नाही ना माती, त्यामुळे ती प्रॉपर बसली नव्हती, त्यामुळे ती माती वाहून गेली. अब इसको कैसे निकालेंगे? आता ही सुकल्याशिवाय काय काढता येत नाही भाई हिला. आता ह्याच्यावर अमित काकाने काय केलं, थोडं स्टार्ट मारून गाडी फिरवलं नाही ना, त्यामुळे थोडी आणखीन थोडीशी खाली गेली आहे ती. पण काय नाही, गाडी निघणार, आपण काय बांधा बिंधायची गरज नाही. काय करायचं तिला, थोडंसं सुकल्यानंतर आपण हिला असंच जस्ट स्टार्ट मारून एका झटक्याबरोबर बाहेर काढलं की निघणार. पण माती बघा यार कशी वाहून गेली पूर्ण. बघा पाय जरी ठेवला नाही बघा, बघा दबते बघा, दिसली. आणि ही बरी राहिली यार, हिचं काय झालं हिचं कळलं नाही, नशीब राहिली. इकडची माती सुकी आहे, इकडे पाणी झालं नाही, त्यामुळे इकडे बघा ह्या गाडीच्या खाली पाणी न आल्यामुळे ही गाडीची माती काही धसली नाही खाली, त्यामुळे ही राहिली माती बरी. कशी काय राहिली देव जाणे, पण राहिली. हीच गाडी किती बसली आहे बघा. हा पाटा टेकायला आलाय बघा पूर्णपणे खाली. I think depression पण टेकलंय, डिप्रेशन होय वाटतं, डिप्रेशन टेकलंय. निघणार तसं काय नाही, तेवढा जोर नाही गाडीला, पण निघणार. थोडासा धक्का बिक्का दिला हाताने कोणीतरी अजून किती निघणार. मी आत्ता जस्ट उठलो, माझा हा हाल बघा. आणि मी गाडी म्हटलं अमित काकांना म्हटलं, आईने म्हटलं का अमित काका आलेले, चावी शोधत होते cruiserची. म्हटलं कशासाठी आज काय भाडं बिडं काय नव्हतं cruiserला. तर मग मग मी बाहेर येऊन बघ त्यांना फोन केला, म्हटलं काय झालं, तर ते म्हणाले काय तर की अशी अशी cruiser बसली आहे कारण माती वाहून गेली सगळी. ओ भाई म्हटलं शेट नशीब, म्हटलं हाय ना वरती गाडी, मला वाटलं काय तिकडे खालीच गेली असणार. तर म्हणाले काय तर की हाय वरती गाडी, पण ती का निघत नाही असं. म्हटलं ठीक आहे बघतो मी कसं काढायचं ते, काय पिकअप बिकअप नाही ओढायची गरज नाही. ते सांगत होते पिकअप नाही ओढे, म्हटलं पिकअप नाही ओढायची काय गरज नाही, अशीच निघून जाणार. आणि हे बघा इथे भाई आपला डंपर पण होता, इथे बघा इथे थोडीशी माती फक्त खाली गेली ही इकडची, बाकी सगळं बरोबर आहे फक्त. पण आता एकदा जर पाऊस लागला ना तर ही पण माती खाली जाणार. ह्याच्यासाठी काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे, इकडनं साईडनं ना चिरे लावून घेतले पाहिजे, तरी माती सगळी स्टॉप होणार नाही, तर ही माती अशीच घसरत राहणार पूर्ण. तर आता याला साईडनं आपल्याला सगळे इकडे दगड लावले पाहिजे चिरे, मग काही माती घसरणार नाही. पण हे बाई ना रिस्की झालं होता, जर पाऊस थोडा वेळ आणखीन पडतो ना तर ही पण माती अशी घसरून गेली असती आणि इथे आपला डंपर लावलेला होता ना तो पण बसला असता यार, नशीब. पण आपली ट्रॅव्हलर पण राहिली ना, ते आधी एक मेन नशीब आहे. cruiser काय निघेल त्याला ढकलून निघेल, ट्रॅव्हलर थोडं मश मेहनत मशक्कत लागली असती आपल्याला. ठीक आहे चला थोड्या वेळानंतर काढताना बघूया, जाऊया घरात तोंड बिंड धुऊया मस्तपैकी. या तोंडावरती असं <laughs> पाणी पण मारलं नाही, मी तसाच बाहेर आलो उघडा. उद्या बाबूचा बर्थडे तर तुला एक्साइटमेंट एक्साइटमेंट कशाला?
असा
आणि हे ढेंग ह्याच्यावर ठेवायची पद्धत कुठची त्या ह्या काय
दास आहे तो माझा दास. ए करून ना असली काल केलेलं ना बाळेल कर लवकर कर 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 मांडे कर बाळेलो
बाळाला म्हणजे काय?
आळसावला असता.
लाडा दिलो लोकांनी दासा माझो.
मिष्टी म्हणते ये क्या हो रहा है. बरी दिसते कॅमेरा तर बरी दिसते पण.
हायलाइट झाली मिष्टी. हायलाइटर दाखव.
हम्म.
मिष्टीवर हायलाइटर खेचल्यासारख्या
तू काय बघतेय?
फापडो आहे तुका फापडो.
मजा आहे ना मांजरांची.
तो बोला.
हो
सिम्बो
कोण घेऊ तो का?
असत ना एका घास मध्ये ती मानगुटी वाकडी असं काढतोच.
बघा, सिम्बाला डावली, सिम्बाला डावली मारायची ती फाटकन.
तोंडात हात घेणार हा आणि अशी खेचल्यान ना का लेग पीस येतो बाहेर. गावठी गावठी चिकन या सिम्बासाठी झाडा झाडा त्याचं सूप बनवून पितलो सिम्बा.
ते तू जराशे मला चहा उचलून आणशील थर्मासातली. ते तू जराशी चहा उचलून आणशील. आता तू आणशील?
त्यांनी लगेच ढेंग बाजूला केला आणि तांब्यातनं पाणी प्यायला लागला. हा तिसरा लोटा सकाळपासून त्याचा.
हम्म.
सकाळी गेला तेव्हा टाकायला, डबा काढायला गेला, डबा टाकायला गेला तेव्हा एक लोटा, हा दुसरा, त्याच्या आधी दुसरा आणि हा तिसरा. ॲनाचा झोपाचा शेड्यूल, ॲनाचा झोपाचा शेड्यूल सांग सांग सांग.
आता आता बोल आता हो सांग सांग सांग. काल आता नवा उठल्यानंतर कधी झोपलं ता माका सांग आता.
जनता वॉन्ट टू नो, सांग.
सांग आता. हा सांग सांग. घे आवर आहे पुरो दिवस थंय आणि थंय आपली टेकवून आडो पडलेलो असतो आणि माका
भांडण.
हा झोपत नाही पण मी बसलेलो असतो, चार्जिंगला लागलेला असतो मोबाईल.
सांगतो तो आता मी हो झोपत नाही आणि थंय जा.
इलो गेलो हॉटेलवर की येऊन पडतलो. आम्ही नाही माव माव करत झोपतलो, जेव जेव उठतलो परत झोपतलो. आम्ही नाही माव माव करतलो.
काल माका काय केलं माहिती? मी ते काय वाईट दहा मिनिटं थांब रे. नाही नाही नाही, मला जाऊन टीव्ही बघायची, टीव्ही बघायची. मला कळलाय का काय टीव्ही बी बघूचे नाही, आडवं पडतो जाऊन थंयसर.
अरे विषयच नाही. का
कधी रात्री येऊन.
तीन वाजता दुपारी.
काल मी लवकर सुटलोय साडेतीन. तो आपलं अर्धा तास बोलत बसलो बाहेर. बघलोय साडेतीन वाजले. हो जातलो टाइमपास करतलो येतलो साडेचार. अर्ध्या तासान दुकानात बंद करून इल्यापेक्षा काय मी इले मस्त सोळा रेसी केलं झोपलोय गार का.
बाई आमच्या मिष्टीची हिंमत वाढली बघा, त्या सिम्बाकडे समोर जाऊन बसली, फक्त त्याच्या तोंडापासून एक एक फुटाचं अंतर आहे. हो आणि असं करता तोंड घुसव बघता त्याच्यात सून.
खोलून दे, खोलून दे.
थांब रे बघू ते सिम्बा काय करतोय ते. असं काय भेटली ना सिम्बाच्या तोंडाला. पण ती पण बघ किती घाबरत नाही ती, तिला माहित आहे सिम्बा बांधलेला आहे म्हणून त्याला हे करते, उकसवते बघ कशी. तो इकडे सून तिकडे सून घुसायला बघतोय बघ कसा. भाई आपला टाइम झालाय बरोबर वाजलेत बारा. आपला टाइम झालाय आता कुडाळला जायचा मासे आणायला. पाऊस मस्त पडलाय ना, थंडगार झालंय वातावरण. आता ती cruiser आणखीन आणखीन बसत चालली की काय काय कळत नाही भाई, जाऊन बघितलं पाहिजे, आल्यावर बघूया. वाटत नाही आणखीन परत बसेल, तेवढ्यावरच स्टॉप होणार. तर अरे चावी कोणी काढली?
सोनू चावी दे, चावी दे स्विफ्टची. हा टप इम्पॉर्टंट आहे. हा टप नाही घेतला तर गाड्यांमध्ये माशांचा वास असा पसरतो ना, एक्सपिरियन्स आहे भाई मला. कारण कायम ना कायम मी टप विसरायचो. आता जरा वाईज बुद्धी आली त्यामुळे टप घ्यायला लागलोय, नाही तर पहिला मी टप घ्यायला कायम विसरायचो. त्यामुळे गाडीत सगळा माशांचा वास व्हायचा. आणि जी नवीन गाडी असायची त्याला तर मी कायम असं सत्यानाशच करायचो माशांच्या वासाने. आणि आपली जुनी बोलेरो आहे ना तिच्यात तर अजूनपर्यंत माशांचा वास घुमतोय. कारण आपण एकदा काय केलं, मासे घेऊन आलो कुठून सांगा, मालवणवरून, आणि पाठी तिकीट टाकलं होतं आणि ते सगळं पाणी माशांचं ना सगळं पुढेपर्यंत माझ्या ब्रेकपर्यंत आलं होतं, ब्रेक पॅडलपर्यंत. एवढा पाण्या एवढं पाणी आलं होतं ना की मग मी ती गाडी प्रेशर पाटून पाणी सोडून बालडीने पाणी मारून मारून पुढून धुवून काढली. पण तो अजूनपर्यंत त्या गाडीत वास ना माशांचा झाल्यासारखा वाटतो की त्याला आता झाली तीन चार वर्ष, तरी पण त्या गोष्टीला असं झालं तीन चार वर्ष होऊन सुद्धा ना की माशांचा वास आल्यासारखाच वाटतोय. त्यामुळे मी आता सावधगिरीच बाळगतो, डायरेक्ट टपच घेऊन फिरतो मासे आणायचा आणायचे असले तर. किंवा जर मासे आणायला विसरलो टप घ्यायला तर बाय चान्स विसरलो तर मग डायरेक्ट नवीन टपच घेतो तिकडे. पन्नास शंभर रुपयाचा टप घेतलेला परवडतो, पण गाडीत वास आला ना की तो कायमचा जात नाही बाई. ही बघा कोणीतरी मशीन घेतली वाटतं, नवीन नवीन मशीन, एवढी मोठी. मस्त वातावरण झालंय यार, सुंदर झालंय, थंडगार वातावरण झालंय. म्हणजे एकदम गरमी होती ना ती थोडी कमी झाली आहे आणि मस्त असं मळबट मळबट ना भारी वाटतंय यार. पण पाऊस एवढ्या लवकर यायला नाही पाहिजे होता यार, आपला धंदा चौपट होणार आहे. धंदा चौपट होणार म्हणजे काय, आपला चिऱ्याचा तो धंदा आहे ना तो अजून दोन महिने चालणार आहे. आता जस्ट कुठेतरी एप्रिल सुरू झालाय, तर एप्रिल पासून जून पर्यंत आरामात जूनच्या एक तारीखपर्यंत दोन महिने होते आपल्याकडे. आणि तरी पण जून होऊन सुद्धा तीस जुलै तीस जून पर्यंत आरामात चालायचा चिऱ्याचा धंदा आपला. तर आता असा विषय झाला की पाऊस जर यंदा यंदा लवकर लागला तर आपले वांदे आहेत. वाटत नाही, वाटतंय की लागेलच असं शंभर टक्के मला वाटतंय का की यंदा जूनच्या आसपासच पाऊस सुरू होणार आहे, जुलैपर्यंत नाही. कारण लास्ट इयर जुलैला सुरू झालेला, जुलैच्या थोडासा आधी जूनच्या एंडिंगला. तर यावर्षी तसं नाही होणार वाटतं काय तर की लवकरच सुरू होईल आणि आपला धंदा चौपट होणार आहे. थोडा एक महिना आपल्याला कमी भेटणार आहे सीझनचा, पण ठीक आहे, आपण तेवढा ऍडजस्ट करून घ्यायला पाहिजे. तर कुदरत के सामने हम क्या कर सकते हैं. बरोबर बारा वाजून पाच मिनिटं झाले आणि वातावरण बघा तरी तुम्ही, सिरियसली असं वाटणार काय तर की पावसाळा सुरू झालाय भाई. मजा येते, बरं वाटतंय, जरा थंडगार वाटतंय. पण यार सिरियसली एवढ्या लवकर पावसाळा नको आहे. थोडा गरमीचा पण एहसास भेटून दे लोकांना, गरमी किती आहे ते सगळं. हे काय भाई रेस लावतायत का दोघे? भाई पुरा दिवस हॉटेलवरती हॉटेलवरती काम करून दमलो, पूर्ण तोंड बिंड चिकचिकीत झालं बघा. गाडी आली भाई समोरून, हा निघाली. तर हॉटेलवरती काम करून तोंड बिंड सगळं चिकचिकीत झालं एकदम. आता मस्तपैकी फ्रेश होऊया आणि थोडा वेळ आराम करूया. सकाळी आंघोळ केली आहे तरी पण आता परत एकदा फ्रेश व्हायला पाहिजे. हा बघा आपला डंपर सुद्धा आलाय बघा.
तर भाई आले आले बघा आपलं रेस्क्यू ऑपरेशन पूर्ण झालेलं आहे बघा. इकडनं इथे होती आपली गाडी, इकडनं आपण बाहेर काढली. किती खाली बसलेली बघा, बघा दिसते. I think पंधरा सेंटीमीटरपर्यंतची स्केल पूर्ण राहील एवढी खाली बसलेली होती. तर तिथनं आपण गाडी बाहेर काढली. आता बघा पूर्ण क्लिअर आहे बघा. आता तिथे उंचावरती बरोबर लावली आहे बघा. हे उंचावरती तिथे हा टायर पण उंचावरती आहे, तो टायर पण उंचावरती आहे. म्हणजे काय होणार, पाणी जरी आलं तरी वाहून इथे जाणार, माती कोसळणार नाही आहे. ही एवढीच माती कोसळली तेवढी. आता इकडनं कोसळली तरी इकडे कोसळ कोसळणार, पण इकडची माती कोसळणार नाही. आणि ट्रॅव्हलर आपण पण सेफ लावली उंचावरती थोडेसे टायर, म्हणजे माती जरी कोसळली तरी गाडी आपली पाठी येणार नाही आहे. तर दगड पण लावून ठेवला आहे म्हणजे गाडी पाठी येऊ नये म्हणून. पण ठीक आहे, आता आणि जागा नाही आहे आपल्याजवळ. आता ह्याला बसवलं पाहिजे चांगला रोलर किंवा डंपर ना, जेव्हा हे सुकणार ना तेव्हा ह्याच्यावरती बरा डंपर फिरवून ह्याला सुकवलं ना की हे मस्तपैकी बसणार आणि याच्यावर आपण गाड्या लावू शकतो. पण मला वाटतं एक पावसाळा तरी आपल्याला लावायला भेटणार नाही. हा पावसाळ्यात ह्या पावसाळ्यात आपल्याला गाड्या काही इकडे लावायला भेटणार नाहीत. तर आता एका ह्याला आपण साईडनं इकडनं नाही बघा चिरे लावून घेणार, म्हणजे ही माती परत परत कोसळता नाही पावसात. नाही तर ही माती कोसळून कोसळून जर पावसात ना तिकडे खाली गेले ना तर मग त्याचा काय मतलब नाही यार. परत आपल्याला माती दुसरी आणून घालावी लागणार, मग ते परत तेच नेक्स्ट इयर. त्यापेक्षा आपण इकडनं साईडनं चिरे लावून घ्यायचे. गाडी केवढी आतमध्ये बसलेली बघा. हा टायर इथपर्यंत असं दिसत नव्हता एवढा, आणि हे पूर्ण ते पाटे जे आहेत ना ते पाटे वगैरे सगळे पूर्ण खाली टेकलेले. तर भाई असंच आहे. या टायरला झालं काय, असाच आहे की उघडला? असंच आहे, असंच आहे भाई. मला वाटलं काय उघडला वगैरे. ठीक आहे, तर आपण ह्या गाडीला बांधून बाहेर काढलं ट्रॅव्हलरला. आपल्या पुढे दोरी होती, ते काढताना व्हिडिओ काढला नाही कारण आता आणि कोण नव्हतं, मलाच ते दोरी बिरी मेहनत मशक्कत करावी लागली, त्यामुळे मी काय जास्त व्हिडिओ वगैरे काढत बसलो नाही. आणि आलो मी हॉटेलवरून तो थेट इथेच आलो, गाडीजवळ गाडी काढली आणि तुम्हाला व्हिडिओ करून सांगितलं. तर आता जाऊया घरात, मस्तपैकी फ्रेश वगैरे होऊया. घामाने एकदम भिजलो आहे पूर्ण, आतमध्ये कपडे पण घाण झालेत, थोडे कपडे पण वगैरे काढूया आणि मस्तपैकी फॅनवरती बसूया दुसरे कपडे घालून. जीन्स घातली आहे ना त्यामुळे गरमी खूप होते आणि जीन्समध्ये ती काय होतं म्हणजे गाडीच्या खाली वाकायला होत नाही, कारण दोरी बिरी बांधायची झाली ना तर ती बांधायला भेटत नाही. मग जीन्स पण आपली घाण झाली, चेंज केली पाहिजे आता. तर चलो बाय बाय cruiser, काढलं तुझं काम झालं डन. ह्या गाडीने आपल्याला हेल्प केली हिला रेस्क्यू करायला. हे आमच्या घरातले ना सगळेजण गाड्या घेऊन जातात एक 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 करून, कोण म्हणा धनू म्हणा, ॲना म्हणा किंवा काका म्हणा, तर किंवा अमित काका घेऊन गेले तरी आणून गाड्या अशाच लावून जातात. म्हणजे काय गाडी पाठची गाडी, तर ही गाडी कुठे लागली आहे बघा, इकडनं फक्त एक गाडी फोर व्हीलर छोटी वॅगनार पास होऊ शकते तेवढीच जागा राहिली आणि त्याच्या मागे जागा आहे तरी पण ती जागा सोडून इथे लावावी लागली. किती पुढे लावलं आणि गाडी बघा. भाई मस्तपैकी अंगावरती पाणी टाकलं थंड थंड गार, कारण दुपारी हॉटेलमध्ये थांबून ना गरमीने एकदम हैराण झालो होतो. आता मस्तपैकी थंड थंड गार अंगावरती पाणी टाकलं, थोडेसे केस पण भिजले ते बघा, हात बी धुले, आत्ता अंग पुसले, मस्तपैकी थंड वाटलं. आता आपण हॉटेलवरती जाऊ शकतो आरामात. नाही तर काय झालेलं माहिती आहे, दुपारी पूर्ण ना गरमीने हॉटेलमध्ये काय होतं म्हणजे तेल उडतं ना, जसं की तुम्हाला मी आधी पण ब्लॉग्समध्ये सांगितलं आहे की हॉटेलमध्ये काय असतं, ऑर्डर मारताना जे फ्राय पॅनमधून तेल उडतं ते हवेत ना सगळं काउंटरपर्यंत वगैरे येतं आणि मग ते आपल्या अंगावरती सेटल होतं, त्यामुळे चिकचिकपणा होतो. तर त्या सगळ्यांनी ना कंटाळा येतो. आणि मी असं कधी करत नाही. मी आता शेड्यूल माझं बिघडलेलं ना ते सगळं नीट करायचा प्रयत्न करतोय. जसं की तुम्हाला माहिती आहे आपण ब्लॉग्स वगैरे टाकत नव्हतो, तर थोडं मी नीट करतोय की आपण ब्लॉग्स वगैरे आता कंटिन्यू टाकू. त्यासाठी आपण म्हटलं पहिलं स्वतःला नीट करणं गरजेचं आहे, म्हणजे स्वतःचं शेड्यूल, स्वतःचं राहणीमान, स्वतःचं वागणं नीट केलं पाहिजे, तर हे सगळं नीट होणार. तर त्यासाठी आपण आता सगळ्यात पहिला सुरुवात केली काय, सकाळी आंघोळ करायची, त्यानंतर देवाची देवाच्या पाया पडायचं. मी पूजा वगैरे एवढं काय करत नाही, पाया पडायचं आणि नंतर आपल्या कामाला सुरुवात करायची. तसंच मी आज पण केलं, काल पण केलं आणि आजपासून मी तर ठरवलं काय की जर संध्याकाळचं आपल्याला जास्त गरम होत असलं तर आंघोळ पण करायची, म्हणजे काय जेणेकरून आपल्याला टाईम असला तर आपण हे सगळं करू शकतो. आणि आज मी मस्तपैकी एक तास झोप पण काढली, माहिती आहे आपण मग अशी गाडी काढली ना तिकडनं cruiser, त्यानंतर आपण एक मस्तपैकी झोप काढली एक तासभर, कारण मला खूप झोप येत होती. आणि त्यानंतर आणि त्यात आणखीन ए सी लावलं ना, त्यामुळे आणखीन झोप येते. तर त्यानंतर मग आपण आता आंघोळ वगैरे केली आणि आता थोड्या वेळाने अर्ध्या तासाने हॉटेलवरती जाणार आहोत, कारण तोपर्यंत मम्मीला सोडून आलोय आपण हॉटेलवरती. तिला म्हटलं तोपर्यंत तू बस हॉटेलवरती, मी अर्ध्या तासाने येतो. जेव्हा गिराईक सुरू होतं आठ सव्वा आठ साडेआठला तेव्हा. तर ॲना आणि अजून आले नाही जिमवरून, तर त्यांची वाट बघतोय. थोडंफार ते आले की थोडा वेळ आपण टाइमपास वगैरे करतो आणि त्यानंतर मग जातो हॉटेलवरती रोजच्याप्रमाणे. तर आता बघूया मस्तपैकी काहीतरी खायचा विचार चालू आहे, बघूया काय खायला भेटतंय ते, ते खाऊन पिऊन नंतर मग जा तुम्हाला पण दाखवूया काय खातोय वगैरे ते. आता आईला टी व्ही वगैरे लावून दिली आपण बाहेर. आईला टी व्ही म्हणजे काय, आईची सिरियल बघते, कारण ती एकटीच असते ना, मग तिला सिरियल बघावे लागतात. जोपर्यंत धनू येत नाही ते योगावरून तोपर्यंत आई एकटीच सिरियल बघते.
खराब केलीस.
काय खराब केली मी, वा काय केलं त्याच्यात वाकडं मी, बरोबर आहे ते सगळं. नुसतं ऐसून इतकं शंभर मीटर पण नाही गेलो आणि ते खराब झाली. तर बाई बघा आपल्या घरी आली आहे नवीन स्कूटर, जी बघा पिक्चर मध्ये दाखवतात ना, तो कोई मिल गया मधला कोण तो रोहित होय ना, तो तो ऋतिक रोशन, तो तो रोहित कोई मिल गया मधला रोहित चालवतो ना आईला जादू, तर तो त्याची स्कूटर आम्ही घेऊन आलो पकडून.
रोहित नाही, ऋतिक रोशन.
तर ही सायकल स्कूटर, सायकल नाही स्कूटर, तर ही सायकल स्कूटर घेतली आहे आम्ही आमच्या सोर्ससाठी, कारण उद्या आहे त्याचा बर्थडे.
हे कसं लावायचं काय करायचं ते मला काही
बघा मस्तपैकी छान. मी तर आम्ही तर अशी कधी चालवली नाही बाई, पण त्यांना चालवायला भेटते त्याला. हे बघा याच्यात हे पण आहे, गाणं पण आहे बघा, आणि लाईट सुद्धा भेटते याच्यात. तसा तो ह्याचा दोन दिवसात सत्यानाश करणार आहे, पण तरी पण आम्ही घेतली आहे. आम्ही म्हणजे यांनी जाऊन घेतलं आणि मी घरीच होतो. हे बघा अशी मस्तपैकी मॉडेल बिडेल तर झालं, मग रातोरात दुसरी नवीन घेतली पाहिजे. तीच सिंगल पीस जो होता तो पीस मस्त आहे तकलादू. तर हे बघा इथे याला ब्रेक्स येतात, हे बघा असा चालवता चालवता याच्यावरती पाय दिला की ब्रेक, आणि इकडे हा हॉर्न आहे, त्याला गाणी पण चेंज होतात. आणि हे इकडे छोटंसं बास्केट मस्तपैकी ब्लू कलरमध्ये आहे. हे बाई बंद कधी होतंय.
चार पाच सहा सात
तर या सायकलचा कलर आहे ब्लू.
आत राहत आहे ना
आणि थांब, तर किती रुपयाला घेतली सायकल स्कूटर?
सव्वीसशे.
हा तरी स्कूटर घेतली सव्वीसशे रुपयाला रॉयल सायकल्समधून. बघा जे आम्हाला भेटलं नाही ते त्याला भेटलं, पण छान आहे मस्त. आम्हाला पण लहानपणी असं वाटत होतं की ही घ्यायची ही घ्यायची, ही चालवायला पाहिजे ही चालवायला पाहिजे, पण ठीक आहे.
घोडे दोन असतात. हे कोण आहे?
ते उंट दोन, आणि तो सफेद हत्ती त्यांच्यात कसा गेला काळ्यांमध्ये निग्रोंमध्ये.
अरे चुकून गेला.
गलती से मिस्टेक हो गया. ओके.
अरे आता खेळ.
डन. मला येत नाही रे खेळायला.
मग हे लावून कोणासाठी ठेवले?
ते मी बघायला ते बरोबर म्हणजे सोंगट्या बरोबर आहेत की नाही कधी कधी.
सोंगटे नाही ते प्यादे.
सोंगट्या त्या काय ह्याच्या कॅरम म्हणते चेसच्या.
कॅरमच्या चेसच्या नाही ग. तर उद्या बघा सोर्सच्या बड्डेचा ब्लॉग उद्या नाही परवा येणार आहे, पण बड्डे उद्या आहे चार तारीखला. तुम्ही सगळ्यांनी विश करा. थांब ना, तुम्ही सगळ्यांनी विश करा त्याला. तर गाववाल्याने तुम्ही सुद्धा या आमच्या सोर्सच्या उद्या बड्डेला. आपण तर चाललोय आता हॉटेलवरती, भेटूया तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये. सो फायनली असा होता आजचा आपला दिवस आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.